नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलवरती म्हणजेच जीवनकथा या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण ऐकणार आहोत त्या पाच अद्भुत चमत्कारांच्या गोष्टी ज्या घडल्या होत्या अक्कलकोटच्या पवित्र भूमीत आणि ज्यांनी हजारो भक्तांच्या श्रद्धेचा पाया अधिक मजबूत केलेला आहे. कधी कधी आयुष्यात असं काही घडतं ना की जे शब्दांच्या पलीकडचं असतं. जिथं माणसांचं सामर्थ्य संपतं तिथून सुरू होतं खरं श्री स्वामी समर्थ महाराजांचं सामर्थ्य. तर अशाच काही आपण पाच अद्भुत चमत्कारांच्या गोष्टी आज ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. चमत्कार एक, भुकेलेल्या वृद्धांची परीक्षा. एकदा अक्कलकोटमध्ये एक वृद्ध भिकारी रोज मंदिराजवळ बसायचा. त्याला कोणीही अन्न द्यायचं नाही. एक दिवस स्वामी समर्थांनी त्याला पाहिलं. त्यांनी एका मंदिर एका श्रीमंत भक्ताला सांगितलं, त्या वृद्धाला अन्न दे. पण तो म्हणाला, स्वामी समर्थ हा तर खूप आळशी आहे. स्वामी समर्थ शांत हसले आणि म्हणाले, जे तुला वाटतं तेच तेच तर तुझं प्रतिबिंब आहे. दुसऱ्या दिवशी तो श्रीमंत माणूस आजारी पडला आणि तोच वृद्ध भक्त त्याच्या दारात अन्न घेऊन आला. स्वामींनी शिकवलं की दान करताना भेदभाव करू नका, कारण देव कोणत्या रूपात येईल हे सांगता येत नाही आणि कधी येईल हेही सांगता येत नाही. चमत्कार दोन, अंधभक्ताला दृष्टी मिळाली. एक तरुण अंध भक्त रोज स्वामींच्या मंदिरात यायचा. तो काहीच पाहू पाहू शकत नव्हता, पण रोज स्वामी समर्थांना म्हणायचा की स्वामी समर्थ, मला तुमचं दर्शन हवं आहे. एके दिवशी स्वामींनी फक्त एवढं म्हटलं की जा आणि बघ. आणि त्याच क्षणी त्यांच्या डोळ्यासमोर प्रकाश आला. त्यांनी पहिल्यांदा जे पाहिलं ते होतं स्वामी समर्थांचं एक तेजस्वी रूप. आणि स्वामी समर्थ म्हणतात की श्रद्धा हीच तर खरी दृष्टी आहे. जो खरा विश्वास ठेवतो त्याला देव दिसतो. चमत्कार तीन, सैनिकांचा अद्भुत बचाव. एक भक्त सैनिक युद्धात अडकला होता. शत्रूंनी त्याला घेरलं आणि मृत्यू समोर दिसत होता. त्याने मनोमन स्वामी समर्थांचं नाम घेतलं. अचानक त्याच्या त्याच्या शत्रूंचं लक्ष दुसरीकडे गेलं आणि तो सुरक्षित वाचला. घरी आल्यावरती त्याला कळलं की त्याच क्षणी अक्कलकोटमध्ये आरती सुरू होती. स्वामी समर्थ म्हणतात, जेव्हा भक्त संकटात असतो तेव्हा मी त्याच्या पुढे उभा असतो. आणि म्हणूनच जेव्हा पण तुम्ही कोणत्या संकटामध्ये असाल ना, तर फक्त एकदा स्वामी समर्थांना तुम्ही हाक मारून नक्की बघा. तुमच्या समोर स्वामी समर्थ नक्कीच उभा राहतील. तुमच्या संकटांवरती स्वामी समर्थ नक्कीच मात करतील. तर चमत्कार आहे चौथा, मृत बालकाला प्राण परत मिळाला.
अक्कलकोट जवळील गावात एका आईचं मूल अचानक मृत झालं. ती रडत रडत स्वामींच्या चरणी आली. स्वामी माझं लेकरू परत द्या, स्वामी माझं लेकरू परत द्या असं म्हणू लागली. स्वामी शांत बसले. त्यांनी डोळे मिटले आणि म्हणाले, जा, तुझं मूल झोपेतून उठलं असेल. जी धावत गेली आणि पाहते तर काय, तिचं मूल जिवंत झालेलं होतं. स्वामी समर्थांच्या कृपेने मृत्यूही नमतो, कारण त्यांच्या नावातच ब्रह्मशक्ती आहे. आणि शेवट आणि पाचवा चमत्कार म्हणजे भक्तांच्या मनातील विचार वाचले. एका भक्ताने मनोमन विचार केला आणि स्वामी समर्थ माझ्या मनातलं तुम्हाला ठाऊक आहे का असं विचारलं. स्वामी काही न बोलता म्हणाले, हो, तू माझं दर्शन घेऊन सुखी होशील. आणि तो भक्त थक्क झाला, कारण हेच विचार त्याच्या मनात होते. देवाला ना काहीही सांगायचं नसतं, तो आपलं मन ना आधीच जाणत असतो. हे पाच चमत्कार केवळ गोष्टी नाहीयेत, तर हे श्रद्धेचा पुरावा आहेत. आणि आजही अक्कलकोटमध्ये दररोज अशा अनुभूती घडत असतात, कारण स्वामी समर्थ कधी निघून गेलेच नव्हते, गेले नाहीत आणि जाणारही नाहीत, कारण हे प्रत्येक भक्तांच्या मनात आजही जिवंत आहेत. जो श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ रोज म्हणतो ना, त्याचं जीवन चमत्कारांनीच भरतं. आणि म्हणूनच तुमच्या पण आयुष्यामध्ये जर निराशा, दुःख, तुम्हाला जर असं वाटेल की तुमचं आयुष्य शून्य आहे, तर फक्त एकदा स्वामी समर्थांना मनापासून हाक मारून बघा, तुमच्या आयुष्यामध्ये एक नवीन दिशा नक्कीच भेटेल. आणि स्वामी समर्थ प्रत्येक संकटामध्ये तुमच्याबरोबर उभे राहतील, तुमच्या पुढे उभे राहतील. स्वामी समर्थ हे फक्त एक नाव नाही, तर त्या नावामध्ये खूप मोठी शक्ती आहे आणि हे मी सुद्धा स्वतः अनुभवलेलं आहे. आणि माझाही अनुभव जर तुम्हाला ऐकायचा असेल तर मला कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असा मेसेज करा. आणि माझा हा व्हिडिओ जर तुम्हाला खरंच आवडला असेल, मनापासून आवडला असेल, तर माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब, लाईक आणि शेअर नक्की करा आणि कॉमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.